मिरज-टाकळी रोडवर भीषण अपघात. अपघातात चार जण जखमी तर एक लहान मुलगीचा मृत्यू. मिरज-टाकळी रोडवर भीषण अपघात झाला. दोन दुचाकी वाहनांची समोरासमोर धडक होऊन या अपघातात पाच जण जखमी झाले. त्यापैकी एका लहान मुलगी गंभीर जखमी झाली. उपचारादरम्यान बारा वर्षीय अनुष्का परशुराम म्हेत्रे हिचा मृत्यू झाला, तर परशुराम कल्लप्पा म्हेत्रे, सावित्री परशुराम म्हेत्रे, अथर्व परशुराम म्हेत्रे आणि दुसऱ्या गाडीवरील राहुल नंदकिशोर भालेराव हे जखमी असून या चार जणांच्यावर मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली असून काही काळ वाहतूकही विस्कळीत झाली होती. सदर अपघात इतका जोरात होता की दोन्ही दुचाकीचा पूर्णतः चुराडा झाला आहे. स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले आणि जखमींना मिरजेतील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दुसऱ्या गाडीवरील राहुल भालेराव याने मद्यप्राशन केला होता अशी प्राथमिक माहिती आहे.